नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आमचं इकडचं वावर पूर्ण खुरपून झालं. आज पप्पा घरी येतं, मम्मी काय त्यांना बसून देत नाही सुखानी. सकाळपासून कामाला लावले. जेव्हा आता पूर्ण वावर होत आले ना तेव्हा आता हसून बोलायला लागले ती. नाही तर अशी माणसांना काट्यावर धरून काम करायला लावते आमची मम्मी नुसती. बघा कशी हसते आता. खोटं सांगते का मी?
शेती परवडणार कशी मग मोलाने माणसं घेतले.
आता किती मस्त दिसतंय बघा सगळं साफ, पण खूप पातळ उगवलेलं आहे आमचं सोयाबीन. मध्ये काय लावलं आता? राजमा लावलाय मधी. मित्रांनो, तुम्ही कमेंट करता ना की खूप आवडीने खूप कष्टाने करत चाललेत. आमचे पप्पाच खूप कष्ट करतात, कामाला जातात, सुट्टीच्या दिवशी सुद्धा वावरांमध्ये कामं असे आणलं. सकाळी दोन बोचके भरून सुबाबळ आणली पप्पांनी. प्लस इथलं एवढं बांध कापून तिथपर्यंत तेवढं गवत नेऊन ठेवले. मी आत्ता येताना टाकून आले, त्या ओरडत होत्या म्हणून. सगळ्यात जास्त आमचे पप्पा काम करतात आणि त्याच्यानंतर आमची मम्मी करते. पण आमची मम्मी आमच्या पप्पांना अशी करते का सगळं मीच करते.
अजून बोल बोल. <laughs> हे चल माझी नको व्हिडिओ काढू.
नको काढू तुझी व्हिडिओ.
हे बघ, याला काय म्हणतात,
काय
हे काहीतरी औषधाला पण येते काम. याचे कंद आहेत. सगळ्यांनी मिळून कर तर शेतातले काम होतील ना.
पण तुझ्या म्हणण्याने तर सगळं तूच करते ना.
मी नाही करत बाबा सगळं.
मित्रांनो, आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा छान छान मोटिवेशनसारख्या कमेंट करत जात. खरंच तुम्ही खूप छान कमेंट करता. आणि बाकी एक कमेंट होती की मी पण नवीन चॅनल सुरू केला आहे, तर तुम्ही पण माझ्यासारखे रोज एक एक दोन दोन व्हिडिओ टाकत चला. आणि म्हणजे ज्यांना व्हिडिओ बघायला आवडतील, आता मी सुरुवातीला फक्त रील्सच असे गाण्यांवर टाकत होते, मी काय असे बोलून किंवा व्हिडिओ वगैरे असं काही टाकतच नव्हते, नुसत्या रील्स टाकायचे गाण्यांवर. पण आता लोकं इतक्या आवडीने व्हिडिओ बघतात म्हणून मी रोज काही ना काही म्हणजे आमचे जे काही घडतं ते दाखवून व्हिडिओ काढते, तर लोकं आवडीने बघतात. तसंच तुम्ही पण म्हणजे काढा व्हिडिओ, छान छान रील्स बनवून टाका, तुमचे पण सबस्क्रायबर वाढतील आणि जे आमचे व्हिडिओ बघतात त्यांच्या पण व्हिडिओ बघा. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.